आबा गरुड उर्फ उर्फ वाल्मिक गरुड चाळीसगाव यांनी अनेक वर्षापासून माझ्याबरोबर काम केलेलं आहे. त्यांनी एक व्हिडिओ जारी करून त्याची मनोगत व्यक्त केलं आहे. सैनिक समाज पार्टीमुळे आबा गरुड यांचं नाव कसं उज्ज्वल झालं आहे, कारण त्यांना एक भाषणशैली हे चांगला गुण प्राप्त आहे. त्या भाषणशैलीची तुलना मी थेट अटल बिहारी वाजपेयी यांच्या भाषणशैलीबरोबर केली नसली तरी त्याच्यापर्यंत पोहोचण्याची ती शैली त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात चाळीसगाव, जळगाव, धुळे, मालेगाव या परिसरामध्ये सैनिक समाज पार्टीची धुरा सांभाळणारे खंबीर असे आबा गरुड हे मला अनेक वर्षापासून लाभलेले आहेत. When he was in service तेव्हापासून ते मला ऑनलाईन जोडलेले आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची जी महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्राची धुरा आहे त्यांच्या खांद्यावर एकदम जबाबदारीने पेलवत आहेत आणि सदस्य होण्याची संख्यासुद्धा महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त चालली आहे. आणि तोपर्यंत आम्ही ही जी तयारी आता सुरू केली आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा जिंकण्याची ताकद आबा गरुडमध्ये आहे. त्यामुळे आबा गरुडला शुभेच्छा तर आहेत आहेत पण प्रोत्साहन आहे, कारण आबा गरुडमुळे उत्तर महाराष्ट्र हा सैनिक समाज पार्टीमय होणार आहे. कारण आम्ही अनेक वेळा मी स्वतः चाळीसगावला त्यांच्या आग्रहाने गेलेलो आहे, त्यांच्या मिटिंगमध्ये गेलेलो आहे, आम्ही पायाभरणी केलेली आहे. आता सैनिक समाज पार्टीची पायाभरणी ही भक्कम झालेली आहे आणि सैनिक समाज पार्टीचं वारं तुकाराम डफळ असो किंवा आबा गरुड असो किंवा आमचे जेवढे कोणी हितचिंतक असतील, विशाल गायकवाड असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष अरुण कदम साहेब असतील, ऑनरी कॅप्टन, या सर्वांच्यामुळे व मा सैनिक समाज पार्टी ही महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झालेली आहे आणि आम समाजातील जनता सैनिक समाज पार्टीच्या नावाने सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहे. तरच या महाराष्ट्रामध्ये जनलोकतंत्र आणण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि महाराष्ट्रातील जनता सुखी होणार आहे, समाधानी होणार आहे आणि या गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून त्यांची सुटका होणार आहे हे आम समाजातील जनतेने समजून घेतलेलं आहे. त्यामुळे आम समाजातल्या जनतेने सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला साथ देण्याचं निश्चित केलं आहे. त्यामुळे आम समाजातील जनतेचे धन्यवाद.
भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.